तुम्ही तो इथं बसलोय. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा माझा हेलिकॉप्टर.
तर हॅलो एव्हरीवन, बघू शकता तुम्ही इथं आपला चहा रेडी झाला आहे. सकाळचा डब्बासुद्धा रेडी झाला आहे सगळ्यांचा. चपात्या आहे, इथं चवलीची भाजी आहे मस्तपैकी, बघू शकता भाजी वगैरे रेडी झालेली आहे आपली. आता हे पण जातील कामाला, पाच दहा मिनटामध्ये निघणार आहेत. आता ते तोंड वगैरे धुतात, ब्रश वगैरे करतायत. आता मस्त चहा वगैरे देते यांना. इथं हे घासलेले भांडे आहेत, रात्री घासलेली आणि घासायची आहेत थोडीशी साईडला. आता डबा बनवला तर तेच भांडे झालेत घासायचे. चलो आता चहा वगैरे देऊ आपण. मी घेतला इथं चहा प्यायला, त्यांना दिला. हे बघा साहेब कसा झोपलाय. तर चलो आता हे पण चालले कामाला. Bye bye. आता सव्वा सहा झाले. अंदर बघू शकता. गेले. एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू व्लॉगमध्ये. बघू शकता मी आले विहिरीवरती. आता मी कपडे धुते, तुम्हाला आमची विहीर दाखवते मी. बघू शकता किती पाणी खोल गेलेलं आहे. आमच्या इथं पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं आम्हाला इथं कपडे धुवायला यायला लागतो सगळ्यांनाच. बघू शकता अशी काय विहीर, एवढे कपडे धुतलेत मी. आता एवढे फक्त चटई राहिले, तो कपडा राहिला आहे. तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवते, बघू शकता तुम्ही असा काय व्ह्यू आहे. तो शेत आहे, भात आहे, तो भात लावलेला तो कापला ताई. चलो आता भेटू आपण, सर्व कपडे वगैरे धुवून झाले. आणि तुम्हाला सीन सांगते, मी लांबणा आणला तर लांबण्याची रश्शी आमची एवढीच होती फक्त, ती विहिरीत पुरतच नव्हती. तर मी जुगाड केला, गाऊने ती अशी म्हणजे गाठ मारली तशी. हे बघू शकता तुम्ही, हे बघा इथं गाठ मारली, पुरतच नव्हता लांबणा. आता बोललो परत कुठं जाऊ घरी रश्शी आणायला, याच्यामुळे.
आणि आज मला खूप लेट झाला कपडे धुवायला. मी वाट बघत होतो कोणाची तरी कसं कपडे धुवायला. आज मला साडे दहा अकरा वाजले काही कपडे धुवायला. थांबलेलो घरातला तर तसं सगळं उरकलेलं आहे आपला. भांडे भांडी लाद लादी नाही पुसली अजून. भांडे जेवण वगैरे सगळं झालं आहे. बाटल्या बिटल्या भरून ठेवल्या, फक्त कपडेच राहिलेले. घेते पटापट धुवून. झाले तसे ऑलमोस्ट, थोडे राहिलेत फक्त हे एवढे चटई आणि हे पटापट धुते आणि भेटते दुकान. आणि इथं कोण व्हिडिओ शूट करायला पण नाही माझा, म्हणजे मी वाट बघत होतो का येईल कोण, मग माझा व्हिडिओ शूट होईल, पण इथं कोणच नाही ना व्हिडिओ शूट करायला. आणि सगळ्या त्या बाब्याबांच्या पोरी, मी त्यांची वाट बघत होतो, मी बाहेर बघत होतो का आता जातील का कसं असं एकदम प्रॉपर व्हिडिओ शूट करायला, तर त्या दिसल्याच नाही, कोणच नाही दिसला मला. त्याच्यामुळे बोललो जाऊ दे मीच येतो, कसं कसं मी करीन शूट इथं तिथं ठेवून कॅमेरा. तर चलो पटापट आता घेते कपडे, झाले जसे कपडे धुवून घेते. बघा एवढे कपडे मी धुतलेले आहेत. हां हां माहिती आहे, आतला गावातला तो मंदिर आहे ना तिथं, देऊळ आहे. हां हां हां. मला कासव दाखवते, खूप सारे कासव आहेत विहिरीमध्ये, पण मी दाखवते बाहेर आला एक, बघू शकता तुम्ही. हा बघा, अशी काय विहीर आहे आपली. तो तिथं कासव गेला गेला तो आतमध्ये, असं कोण दिसला ना का तो आतमध्ये जातो. आणि असं काय व्ह्यू आहे बघू शकता. आणि रस्ता बघाल ना तुम्ही तर तो बघा हा रस्ता आहे आणि पूर्ण झाडं आहेत, झाडं म्हणजे जायला एकदम पातळ गल्ली आहे. या रस्त्याने आम्हाला यायला लागतो. ते गवत पण कापला नाही अजून, एकदम पातळ गल्ली, त्या गल्लीतून आम्हाला तिथून इथं यायला लागतो.
तर चलो, हे बकेट भरून ठेवले, हे असे भरलेत. आणि तुम्हाला मी रस्ता दाखवते यायचा कसा आहे तो. हा बघा, हा बघा रस्ता दिसत पण नाही. इथून आम्हाला यायला लागतो या साईडने. अशी काय विहीर आहे. तर चलो आता जाऊ आपण घरी. झाले माझे कपडे आणि कोणच नाही आला, कारण अकरा वाजले ना. आणि दुप म्हणजे साडे दहा अकरा वाजेपर्यंत कोण नाही येत. सकाळी गर्दी असते दहा वाजता, दहा ते सव्वा दहापर्यंत लय गर्दी असते, उभा राहायला लागतो इथं आल्यावरती. चलो तर आले मी घरी. घरी आलो, त्या रूमचं झाडू वगैरे मारला, त्या रूमची साफसफाई वगैरे केली आणि इथं लादी वगैरे पुसली, बघू शकता पूर्ण लादी वगैरे पुसली. एक साईडला बाबूला आंघोलीला पाणी ठेवलं आहे, हिटर लावला. ही भांडे मी सकाळी घासलेली, रात्री घासलेली होती, आता दुपारी लावेन. किचन वट्टा वगैरे एकदम मस्त स्वच्छ झालेला आहे. विहिरीवरून आलो, कपडे वगैरे वाळत टाकले. तर चलो आता बाबूची आंघोळ वगैरे करून घेते आणि मग भेटते. आणि भूक पण लागले. मी सकाळी नाश्ता नव्हता केला, सकाळी नाश्ता वगैरे काहीच नाही केला, फ-, फक्त चहा पिलेला. मग आता मला भूक लागली, आता मी जेवते, त्याच्यानंतर आपण भेटू. आणि हा लावायला लागला दरवाजा, बघू शकता आंघोळ झालेली आहे बाबूची. आता कपडे वगैरे घालते याला, तयारी वगैरे करते. जेवतो ना तू आता? डाळ डाळ भात नाही खात? हा मग काय खातो?
नाही. काहीच नाही.
काहीच नाही? ॲपल खाल्लास का तुम्ही?
हा नाही, मी नाही ॲपल नाही, मी नाही.
मेंदूवडा खाल्ला?
हा.
इडलीवाला आलेला?
हा.
हम्म.
अरे त्याच्याकडे इडली नाही होती,
नाही होती. काय होता त्याच्यावर?
मेनूवरच होता फक्त.
मेंदूवडाच होता फक्त, इडली नव्हती. त्याच्यामध्ये बोल काहीतरी तू, मी टिक्का आणि पावडर बोल त्याच्यात काहीतरी.
तुम्ही तो इथं बसलोय. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, माझा हेलिकॉप्टर.
टिक्का बिक्का लाव मस्त. मग वरती बघ, दाखव त्याच्यामध्ये बघ, दिसतंय का? दिसतंय का टिक्का? अरे हो रे. थांब आता पावडर लाव.
टिकली लावली गेली, टिकली.
हात नको लावू.
टिकली लावली, टिकली.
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 काजल.
हा.
काजल.
काय ग?
हां, डोळे बंद.
टिकली, टिकली.
डोळे बंद कर.
काय काय ग?
मग
हेलिकॉप्टर.
तेल.
iya. पप्पा
हं?
यांना.
बघू माझ्या का बघ.
मम्मी त्याच्याकडे बघतो.
तर झालेलं आहे बाबूची आंघोळ वगैरे एकदम रेडी झालेलं आहे, बघू शकता. बघू रे तोंड दाखव, असं कर जवळ. अरे भाई, तर बघू शकता इथं असे कपडे वगैरे मगाशी मी धुवून आलो, वाळत वगैरे टाकलेत. आता ह्यो साहेब गेले गाड्या आणायला. बाबूचा झालेला आहे नाश्ता, त्याने ॲपल खाल्ला एक आणि दोन का तीन मेंदू वडे खाल्ले. तर चलो आता जेवते बिवते, नंतर तुम्हाला भेटते परत. आम्ही घेतलेलं आहे जेवण, खारोडा आहे, डाल भात आहे, चवलीची भाजी आहे. तर चलो मी आता जेवते, मला लागली भूक. त्यानंतर जेवल्यावरती मग दुपारी काय ॲक्टिव्हिटी वगैरे झाली तर मी तुम्हाला दाखवेन, नाहीतर आपण भेटू डायरेक्ट संध्याकाळी. आलेली जेवण टाकून मी गेलो बाहेर, तर बोललो काय आणलं, तर बोलतो कोलबी आहे. तर बघू शकता अशी काही एवढीच राहिलेली तिच्याकडे, चाललेली ती घरी, एवढीच राहिलेली. तर बोललो ते संध्याकाळची कोलबी बनवेन मस्त, बघीन रेसिपी म्हणजे व्हिडिओ टाकीन बनवतानाचा कोलबी. चलो जेवत होतो, ते आवाज देत होती ताई ताई, बोललो कोण आहे? तर बोलतो मच्छी काय आहे मच्छी, तर बोलतो कोलबी. बोललो दे, तेवढंच राहिलेलं. तर बोलतो बोललो दे ना घरी न्यायपेक्षा. चलो जेवते आता.